पनवेलमधून महाविकास आघाडीने पनवेल महापालिकेवर मोर्चा काढला. नवी मुंबई विमानतळाला दि.बा. पाटलांचं नाव द्या, पाणी टंचाईचा प्रश्न सोडवा आणि मालमत्ता कर कमी करा अशा तीन प्रमुख मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. मोर्चामध्ये शेतकरी कामगार पक्ष, ठाकरे सेना, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, congress आणि इतर घटक पक्षांचे नेते देखील मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, मालमत्ता कर रद्द करा.
माननीय दि.बा. पाटील साहेब यांचा विमानतळाला नाम द्यावा म्हणून मोठे मोठे आंदोलनं केली गेली. आमची जमीन ना आम्हालाच घरात ना हाकलायला लागलं, तुकडा फेकतात, 60% आमची ना 40% तुमची, हे सगळ्या गोष्टी आहेत. आणि पाऊस पडत असताना पाणी नाही लोकांना पियाला मिळत. या सगळ्या अडचणीत आम्ही मोर्चे काढलेले आहेत.